एक मोठी बातमी आहे डोंबिवलीतून. डोंबिवलीतल्या एमआयडीसीत स्फोट झालाय. स्फोटामुळे परिसरातील इमारतींमधील खिडक्यांच्या काचा फुटल्यात. स्फोटानंतर आग लागली, परिसरात धुराचे लोट सुद्धा पसरलेत. तर डोंबिवलीत ही मोठी दुर्घटना घडली आहे. मोठा स्फोट झालाय आणि या स्फोटामध्ये संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरलेत. स्फोटानंतर आग लागली आणि त्यानंतर परिसरात धुराचे लोट पसरलेत. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. मात्र डोंबिवलीतल्या एमआयडीसी मध्ये हा मोठा स्फोट झालाय. स्फोटामुळे परिसरातील इमारतींमधील खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. तसंच या स्फोटानंतर आग लागली आणि या आगीनंतर परिसरात मोठे धुराचे लोट हे पसरलेत. तर मोठी दुर्घटना ही डोंबिवली एमआयडीसी परिसरात घडलेली आहे. मोठी आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, या भीषण स्फोटानंतर आसपासच्या इमारतींमधील खिडक्यांच्या काचा ह्या फुटलेल्या आहेत. त्यामुळे या स्फोटाची तीव्रता किती होती हे लक्षात येत आहे. मात्र या आगीनंतर ही दुसरी दृश्य आपण पाहतोय, परिसरामध्ये धुराचे लोट पसरले. अंबर केमिकल कंपनीमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती समोर येते आहे. डोंबिवली येथील एमआयडीसी मध्ये अंबर केमिकल कंपनीत हा मोठा स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता इतकी होती की आसपासच्या इमारतींमधील खिडक्यांच्या काचा ह्या फुटलेल्या आहेत आणि या स्फोटानंतर संपूर्ण परिसरामध्ये आगीचे लोट पसरले. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे.